shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने असून सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित आहेत. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा भगवान विष्णूंचा सर्वात आवडता महिना असल्याचे पौराणिक आणि धार्मिक मान्यता आहे. त्यामुळे असे मानले जाते की मार्गशीर्षमध्ये केले जाणारे महालक्ष्मीचे व्रत जे आपल्या घरी भावभक्तीने करतात त्यांच्यावर माता लक्ष्मीसह भगवान विष्णूंची देखील कृपा आशीर्वाद राहतात. संपत्ती, संतती आणि संमती मिळावी यासाठी महिला मार्गशीर्ष गुरुवारी महालक्ष्मीचं व्रत करतात. पाच डिसेंबरला सुरू झालेलं मार्गशीर्ष गुरुवारचं व्रताचं उद्यापन हे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी करण्यात येतं आणि यंदा मार्गशीर्ष गुरुवारचा शेवटचा व्रत हे सव्वीस डिसेंबरला असणार आहे. या दिवशी महिला मार्गशीर्ष गुरुवारचं व्रताचं उद्यापन करून हळदी कुंकू करण्यात येतं. पण यंदा सव्वीस डिसेंबरला या वर्षातील म्हणजेच दोन हजार चोवीसमधील शेवटची एकादशीचं व्रत हे आलं आहे. एकादशीचं व्रत हे दुसऱ्या दिवशी सोडलं जातं. त्यामुळे अनेक लोकांच्या मनामध्ये संभ्रम होता की उद्यापन त्या दिवशी करावं का, उपवास त्या दिवशी सोडावं. तर तज्ज्ञ सांगतात की मार्गशीर्ष गुरुवार आणि सफला एकादशीचं व्रत हे पूर्णपणे वेगळं व्रत आहे. या दोघांचा काही संबंध नाही. ज्या लोकांचं एकादशीचं व्रत नाही त्यांनी उद्यापन करावं आणि नैवेद्य दाखवावा. ज्यांचं एकादशीचा उपवास आहे त्यांनी व्रतपूजा करून फक्त तीर्थ घ्यावं आणि रात्री पण उपवासाचे पदार्थ ग्रहण करावे. ज्या महिलांची एकादशी आहे त्यांनी नेहमीप्रमाणे व्रत करून उद्यापन करून नैवेद्यसुद्धा दाखवावा आणि ते ताट गाईला द्यावं. नंतर उपवास पुढे चालू ठेवावा. यामुळे व्रतविधान पूर्ण होते आणि एकादशीचा उपवासही चालू राहतो. आणि सफला एकादशीचं पारण वेळही सत्तावीस डिसेंबरला सकाळी सात वाजून बारा मिनिटापासून नऊ वाजून सोळा मिनिटापर्यंत असणारा या वेळेमध्ये आपल्याला आपलं एकादशीचं व्रत हे सोडायचं आहे. शास्त्रानुसार सफला एकादशीचे व्रत सर्व विधीसह पाळणाऱ्याला दीर्घायुष्य प्राप्त होतं. सफला एकादशीच्या व्रताच्या प्रभावामुळे व्यक्तीला अश्वमेध यज्ञाप्रमाणे फळ मिळते. सफला एकादशीच्या व्रताच्या प्रभावाने भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. असे केल्याने तुमचे नशिबात नसेल ते सुद्धा तुम्हाला प्राप्त होतं. यामुळे घरात कधीही पैशाच्या संबंधित कोणत्याही प्रकारच्या समस्या राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपाय सुद्धा करायचे आहेत.
आणि म्हणूनच आपल्याला मार्गशीर्ष गुरुवारी संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची. ही वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरातील भांडणं, इडापिडा, शत्रुबाधा, नजरदोष, पितृदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये shreeswamisamarth किंवा ओम नमो भगवते लिहायला अजिबात विसरू नका. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ ही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असेल, कलह होत असेल, आजार पण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, मुलांचे विवाह जुळण्यामध्ये समस्या येत असतील किंवा संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असतील, तर या समस्या का निर्माण होतात? त्या निर्माण होतात आपल्या घरामध्ये किंवा आपल्यामध्ये असणाऱ्या दोषांमुळे. जर आपल्या घराला की आपल्याला नजर लागलेली असेल किंवा आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, कुंडलीमध्ये पितृदोष असेल किंवा राहू, केतू, शनी या ग्रहांचे दुष्प्रभाव असतील, तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारच्या समस्या ह्या निर्माण होत असतात. आणि म्हणूनच अशा काही विशेष तिथी असतात, त्या तिथीला जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे निश्चितच आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही अगदी रात्री बारा वाजेपर्यंत सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्यासुद्धा खोलून टाकायचे आहेत, कारण आपल्या घरामध्ये असणारी जी नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहे, अलक्ष्मी आहे, तिला आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक मातीची पंती घ्यायची. हा संपूर्ण उपाय आपण देवघरासमोरच बसून करणार आहेत. त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला एक शेणाची गौरी ही टाकायची, कारण शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते. आता तुम्ही गावा साईडला राहत असतील तर तुम्हाला तिथे सहज शेणाची गौरी ही भेटून जाणार आहे. पण आता तुम्ही शहरामध्ये राहत असतील तर जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे सहज तुम्हाला हे छोट्या छोट्या शेणाच्या गौरीचे पॅकेट हे भेटून जाणार आहेत. त्या शेणाच्या गौरीवर आपल्याला पाच भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्यात. मी प्रत्येक उपायामध्ये आवर्जून सांगते की आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचा आहे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करण्याकरता अतिशय प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर आपल्याला पाच लवंगा आणि तीन हिरव्या वेलचीसुद्धा घ्यायच्या. ज्या लवंगा आणि हिरव्या वेलची आपण घेणार त्या आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. लवंगा आणि हिरव्या वेलचीसुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा आपण आपण माता लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून काही उपाय करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते. त्यानंतर आपल्याला चिमूटभर काळे तीळ हे घ्यायचे आहेत. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत आणि जेव्हा पण आपण तिळांपासून काही उपाय करतो त्यामुळे आपल्या कुंडलीमध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तर आपल्याला हे काळे तीळ जे आहेत ते आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला हे काळे तीळ जे आहेत ते उतरवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हे काळे तीळसुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये टाकायचे आहेत. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला हा कापूर जो आहे मातीच्या पंतीमधला तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कापूर प्रज्वलित झाला की त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन थेंब शुद्ध गाईच्या तुपाचे सुद्धा टाकायचे आहेत. काही वेळाकरता ही पंती जी आपल्याला देवघरासमोरच ठेवायची आहे आणि त्यानंतर ती पंती तिकडनं आपल्याला उचलायची आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्याला संपूर्ण घरामधनं फिरवायचा. फिरवताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा जय राम श्री राम जय जय राम, जय राम श्री राम जय जय राम या मंत्राचा जप करत फिरवायचा आहे. संपूर्ण घरामधनं फिरवून झाल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन आपल्याला ही मातीची पंती जी आहे ती ठेवायची. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरसोबत ह्या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहेत, दोष आहेत, अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आता जेव्हा कापूर शांत होईल त्यामध्ये काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असतील, काही नाही जळालेल्या असतील, तर ह्या वस्तू जे त्या आपल्या घरापासून लांब नेऊन आपल्याला टाकायच्यात. रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो मार्गशीर्ष गुरुवारच्या दिवशी करायचा. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, भांडणं आहेत, शत्रुबाधा, नजरदोष, पितृदोष नष्ट होणारच, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.